मित्रांनो, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो तो क्षण आता आला आहे. योद्धा अकॅडमीमध्ये स्वातंत्र्यदिनाचा मुख्य सोहळा सुरू होत आहे. तिरंग्याच्या छायेत उभं राहणं म्हणजे अभिमानाची भावना. चला ती एकत्र अनुभवूया. विद्यार्थ्यांच्या सादरीकरणातून व्यक्त होणारी देशभक्ती आता आपल्यासमोर साकार होणार आहे.
जय श्रीमान. श्रीमान, परेड मार्च करने की अनुमति चाहती हूँ. जय श्रीमान. परेड विश्राम. परेड सावधान. परेड चलेगा दाहिने मुड़. मध्य से मेहमानों को सलामी देते हुए मंच से गुजरेगी. मध्य से तेज चल. एक दो एक, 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 सैल्यूट, परेड सैल्यूट. परेड को सलामी दोगे, सलामी दो. आगे देख. एक दो एक, एक दो एक, एक दो एक. परेड सावधान. परेड विश्राम. परेड सावधान. सामने देख, हिला मत.
जय श्रीमान श्रीमान योद्धा टीम आपके निरीक्षण के लिए हाजिर है। जय श्रीमान।
व्यासपीठावर उपस्थित सर्व प्रमुख प्रमुख पाहुणे, सन्माननीय आलट मॅडम, आलट सर, आमच्या अकॅडमीचे संचालक माननीय विलास सर, सूर्याप्रमाणे चमकणारे माझे गुरुजन, चांदण्यांप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज पंधरा ऑगस्ट या महत्वाच्या दिवशी मला या व्यासपीठावर बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी प्रगती चौरे तुमच्या मनापासून आभार व्यक्त करते.
हे डिलीट केला पाहिजे वाटतं.
आज पंधरा ऑगस्ट, आपल्याला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळाले, पण हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले का? तर नाही, हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालं नाही. वीर सावरकर, भगतसिंग, राजगुरू, असंख्य अशा वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली देशासाठी. हे खरे देशभक्त होते. ह्यांनी आपल्या घराचाच नाही तर आपल्या देशाचा विचार केला. हे खरे देशभक्त होते ना. आज मात्र भाषिक प्रश्नावर वाद, धार्मिक कारणावर दंगे होतात, क्षुल्लक कारणावर बंद होते, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान केले जाते, भ्रष्टाचार केला जातो, देशहिताच्या प्रगतीच्या कामांना खीळ घातली जाते. एवढी वर्षे उलटूनही आपल्या वैभवशाली बलशाली राष्ट्रामध्ये असेच घडत आहे. ही देशभक्ती नव्हे हो, ही देशभक्ती नव्हे. आपण पंधरा ऑगस्ट आलं, एक मे आलं की आपल्याला झेंडा झेंडा फडकून, ध्वजाला सलामी देऊन, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवून ही खरी देशभक्ती नव्हे. वर्ल्ड कप आला की आपल्याला आपला देश आठवतो, क्रिकेटच्या मॅच आला की आपल्याला आपला देश आठवतो. ब आपण त्यावेळी म्हणतो नाही, माझा भारत देश जिंकला पाहिजे, आमचा देश जिंकला पाहिजे, भारत जिंकला पाहिजे. ही देशभक्ती नव्हे हो. आपल्याला जर आपल्या आईने जर भगतसिंगचा इतिहास ऐकला ना, आपली आई म्हणते बाळा भगतसिंगच व्हायचं असतं. आपल्या आईने जर राजगुरूचा इतिहास ऐकला, आपली आई म्हणते राजगुरूच व्हायचं असतं. म्हणून एक कवी खूप छान शब्द सांगतात, आमची आई म्हणते भगतसिंगच व्हायचं असतं, आमची आई म्हणते राजगुरूच व्हायचं असतं. सहलीला जाताना पुढे नाही मागे नाही, मधोमध बसायचं असतं. गाडी पुढून ठोकली काय, मागून ठोकली काय, आतमधल्यानी मात्र सुरक्षित राहायचं असतं. आमची आई म्हणते भगतसिंगच व्हायचं असतं.
मध्ये जाणारे आपले क्लास वन ऑफिसर, आपले सर्व विद्यार्थी, आप सबके लिए जोर से एक बार fighter one two three. Alert madam, alert sir. तात्पर्य आपल्या आपल्या योद्धा करिअर अकॅडमीच्या विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थींसाठी मोटिवेशन लेक्चर्स, योगा, सफाई अभियान, सगळ्या समाजसेवेच्या कार्यक्रमात ते आपल्या विद्यार्थ्यांना सहभागी करतात. त्यांचा एक शाबासकीचा हात हमेशा आपल्या विद्यार्थ्यांच्या पाठीशी असतो आणि त्यांचं मी आपल्या योद्धा करिअर अकॅडमीतर्फे, सर्व मान्यवरांतर्फे आणि पूर्ण योद्धा परिवारतर्फे मी त्यांचं स्वागत करतोय. तर त्यांच्यासाठी एक वेळ फायटर वन टू थ्री. अध्यक्षांच्या हस्ते, मॅडमच्या हस्ते सत्कार व्हावा ही माझी इच्छा आहे. आणि काही एक स्टुडंट आहेत त्यांनाही त्यांनी बक्षीस देऊन त्यांचे मनोबल वाढवावे हे मी सरांना, मॅडमला रिक्वेस्ट करतो. व सर्वप्रथम आपल्या अकॅडमीचे बेस्ट स्टुडंट, सगळ्यांच्या आवडीची, मेहनती, इमानदार, जे बोलल ते त्याला कमीच आहे. स्वतः एक पाच ते सहा महिन्यापूर्वी ती अकॅडमी जॉईन केली होती. तीस ते पस्तीस मार्क शंभर पैकी तिला मिळत होते. ग्राउंडला तिला वीस बावीस मार्क मिळत होते. आज ती पहिल्या पहिल्या तीन टॉपरमध्ये आहे. आली त्यावेळेस दीड दोन सेंटीमीटर उंची कमी होती. त्या मुलीनं जसं अकॅडमीच्या सरांनी सांगितलं त्याप्रमाणे एक्सरसाइज करून, वर्कआउट करून दोन सेंटीमीटर चार महिन्यात तिने आपली हाईट वाढवली आहे.
आज ती रिटन टेस्ट मध्ये शंभर पैकी सत्त्याण्णव मार्क घेऊन अव्वल दर्जावर आहे. माझ्या तोंडातून हमेशा निघतं, छोटा बम बडा धमाका. या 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 पुढे या, या की या. छोटा बम बडा धमाका. और रियली वो छोटा बम बडा धमाका ही है. आज इतनी सी छोटी सी लड़की गोला आउट ऑफ फेंक रही है. एक सौ पचास में से एक सौ तीस प्लस ग्राउंड और रिटर्न मार्क ले रही है, वो है आरती शिंदे. आरती शिंदेनं पुढे यावं आणि आपल्या अध्यक्षांच्या मॅडमच्या हस्ते आपला सन्मान स्वीकारावा.